तुम्ही एखाद्या माणसं पैसेवाला माणूस आहे म्हणून काही करता का? हा नाही नाही इथं नाही, इथं बसणार काय नाही. आजपासून इथं धरणं आंदोलन आहे आज दिवसभर.
काय प्रश्न आहे तुमचा?
गट नंबर एकशे बत्तीस तळेघर या गटामधली काही जागा मी रजिस्टर साठेखत करून घेतलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मला त्या जागेची मूळ मालकांनी पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे.
हम्म,
त्या पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे मी यांना तक्रार अर्ज केला होता की माझ्या जागे माझी संमती घेतल्याशिवाय त्या जागेतून कुठल्याही प्रकारचा रस्ता करू नये.
हम्म,
तो गट नंबर एकशे बत्तीस हा बत्तीसच्या वर कडा आहे आणि कड्या जर ढासळला तर खाली रस्त्यावर येईल आणि त्याच्यामुळे ते वरती नीलम हॉटेल जे आहे त्या मालकांनी गोपाळे साहेबांनी तो रस्ता करावा म्हणून अर्ज दिला.
हम्म, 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 हम्म,
अर्ज दिल्यावर यांनी सर्कलकडे तक्रारी आज पाठवलं. सर्कलनी लगेच माझी संमती न घेता यांच्याकडनं फोन गेले सर्कलला आणि फोन माझी तप संमती न घेता त्याला रस्ता द्यावा अशी बरंच केली यांना. आणि हे म्हणतात पाणंद रस्ता. त्या माणसाचं जर हॉटेल आहे वरती तर त्याला पाणंद रस्त्याची काय गरज आहे?
हम्म.
यांनी पाणंद रस्त्याचं प्रकरण घ्यायच्या अगोदर तिथल्या सर्कलचा रिपोर्ट मागवायचा. सर्कल कसं काय करता? आणि तो माणूस आता यांच्या शेजारी येऊन बसला होता ते अर्ज घेऊन, झेरॉक्स घेऊन, आणि ते प्रकरण इथं नाहीये, यांच्याकडे पण आलं नाही आणि टपालात पण नाही. ते प्रकरण कुठे सर्कलने काल दिलेलं? काल जर दिले सर्कलने प्रकरण तर ते आज कालच घोडेगावच्या ऑफिसमध्ये यायला पाहिजे होतं ना इथं.
म्हणजे आलं नाही का प्रकरण अजून?
ते नाही सापडत यांना.
मग हे द्यायचं कोणाला होतं इथं प्रकरण?
द्यायचं कोणाला होतं? ते म्हणतात त्या सर्कलने मला सांगितलं की ते लोंढे साहेबांना द्यायचं होतं.
लोंढे साहेबांना आलं नाही का?
आलं नाही ते काय ते समोर बसले त्यांना विचारा, त्यांना विचारा.
सर नमस्ते. हो सर नमस्ते. तुम्ही का लोंढे साहेब?
हां,
अ, काय मुकुंद काळेंचं प- प्रकरण काय आहे नक्की, काय विषय तो?
मुकुंद काळेचं एक प्रकरण आहे, तर ते टपालामध्ये दिलेले, ते अजून काय आलेलं नाही माझ्याकडं.
आलेलं नाही का?
नाही. हो,
मग ते म्हणतात अजून आलेलं नाही, सर्कलांकडे तर दिलेलं आहे, काल त्यांनी पाठवलं.
सर्कल सर्कल रिपोर्ट ते आलेला आहे, त्या टपालमध्ये देतील आता ते.
काय विषय आहे त्यांचा तो?
रस्त्याबाबत आहे तक्रार आहे त्यांची.
कोणता रस्ता आहे?
काय माहिती नाही, रस्ता आहे.
पानंद रस्ता आहे? नाही, त्यांचं म्हणणं आहे की पानंद रस्ता आहे.
हो,
तर मग काय विषय तो? पानंद रस्ता हॉटेलसाठी वापरतात का पानंद रस्ता की नागरिकांसाठी शेतीसाठी वापरतात?
आता ते नाही माहिती. आता ते सर्कल चौकशीमध्ये निष्पन्न होईल ना त्याचं,
काय
तो रस्ता क- कसा आहे, काय आहे, काय नाही चौकशी.
मग तुम्ही त्यांना विचारात घेतलेलं नाही का रस्ता काढताना? त्यांची त्यांचं तिथं हे म्हणतात क्षेत्र आहे.
अर्ज दिलेला आहे ना, अर्जानुसार आपण सर्कल चौकशीला पाठवतो, तेच पंचनामा जबाब घेतील ना.
हो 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 मग त्यांनी अर्ज दिला होता ना तुम्हाला काहीतरी, मला विचारात घेतल्याशिवाय किंवा
कोणी मला नाही दिलेला.
दिलेला आहे, दिलेला आहे.
हा
सतरा दहा दोन हजार चोवीस ला तुम्हाला अर्ज दिलेला आहे आणि तो गौण कधी त्यात सगळं लिहिलंय, त्यात नमूद आहे सगळं.
तो गौण खनिजचा होता.
मी सतरा दहा दोन हजार चोवीस ला यांच्याकडे अर्ज दिलेला आहे की माझी हरकत आहे याला, आणि यांनी तो प्रकरण चौकशीला पाठवले. त्या त्या अर्जामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की याच्यात रस्ता मागण्या मागितलेला आहे आणि हा रस्ता दिला तर किती नुकसान होऊ शकतं, माळींसारखी दुर्घटना परत घडू शकते. तो कडा आहे, तो कडा जर खाली आला तर रस्ता बंद होईल.
सर, काय म्हणणं आहे त्याचं?
सर्कल रिपोर्ट आल्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाही.
का बरं?
सर्कल रिपोर्ट आल्याशिवाय बोलू शकत नाही ना.
मग त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही रस्ता परस्पर दिलाय किंवा काढून दिलाय किंवा काय.
नाही. नाही, चुकीचं आहे.
तर तिथं बाकीची माळीसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे.
सर्कल चौकशीला पाठवलेलं आहे, त्याच्यामुळं आपण याच्यावर काहीच बोलू शकत नाही ना.